ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता सकाळचे 4:30 ते 4:45 झालेत. आत्ताच गौरी गणपतीचा सण झाला. ह्या सणाला 2-4 दिवस पण झाले नाहीत, आता दसऱ्याचे वेध लागलेत. आजपासून सफाईला सुरुवात पण केली आणि सकाळी सकाळी मी इडली सांबारचा घाट घातला. त्यासाठी 4:30लाच उठून नाश्ता बनवायला चालू केला, कारण सफाईच्या कामाला लागल्यानंतर जेवण नाश्ता बनवावं असं वाटणार नाही, म्हणून आधी ते करून घ्यायचं आहे. काल रात्रीच वॉशिंग पावडरमध्ये ब्लँकेट पण भिजवली आणि उठल्या उठल्या ती पहिल्यांदा मशीनला लावली आणि आता इथे इडली सांबार तयार करत आहे. तोपर्यंत ती धुवून पण निघेल. सध्या पावसाचे वातावरण असल्यामुळे कपडे पण पटकन वाळत नाहीत, म्हणून रोजच्या रोज ते पण आगावचे पण काढायचेत आणि सकाळी सकाळीच मशीनला लावून टाकायचेत. सगळे आगावचे धुवून घ्यायचेत. आदल्या दिवशीच रात्री वॉशिंग पावडरमध्ये भिजवायचे आणि सकाळी सकाळी ते धुवून टाकायचे, कारण ते पण काम व्हायला पाहिजे, आगावचे पण कपडे व्हायला पाहिजेत.
आत्ता सकाळचे 7:30 वाजलेत आणि आज दसरा काढायचा आहे, साफसफाईला सुरुवात करायची आहे. हे पहा, सगळं वरचं काढायचं आहे, पेपर चेंज करायचे आहेत. मागच्या वर्षी लावलेले हे सगळे पेपर आहेत, आता आज काढून टाकायचे आहेत आणि वरतून झाडून वगैरे घ्यायचं आहे सगळं. सगळं आवरायला आले. सकाळीच नाश्ता ते करून दिला, इडली सांबारचा बेत होता आणि ते करून दिले आणि आता आवरायला चालू केले. आताच गौरी गणपतीचा सण झाला आहे आणि खूप कामाचा लोड पण होता. आणि हे पहा, सगळं पसारा वगैरे खाली पण ठेवलेलं आहे काही. आता सगळं काढायचं आहे. सगळं हे स्वच्छ आहे, पण हे सगळं घासून घ्यायचं आहे खालचं पण. सकाळी सकाळी 4:30ला उठले होते आणि पहिलं काम नाश्त्याचं वगैरे बनवून ठेवलं आहे आणि आता हे सगळं आवरून घ्यायचं आहे. सगळं घाण झालं आहे, ते पण घासून घासून नाही, पुसून वगैरे घ्यायचं आहे. खालचं घासायचं आहे, वरचं नाही घासायचं. हे सगळं मधलं आवरून घ्यायचं आहे. आणि किराणा माल मी थोडाच भरला आहे, जेवढं पाहिजे तेवढंच, कारण कंटेनर वगैरे सगळे स्वच्छ करायचे आहेत, त्यासाठी कामापुरतेच आणले आहे. आम्ही महिन्याच्या महिन्याला गहू पण भरतो, पाहिजे तेवढंच आणतो. ह्यात गहू, ज्वारी आहे आणि बाकीचं लागणारं सामान ह्यामध्ये आहे. रॅक सगळं खाली केलं आहे, आता स्वच्छ घासून घ्यायचं आहे, गरम पाणी, वॉशिंग पावडर वगैरे घालून. आणि इकडे खिडकी पण स्वच्छ करून घ्यायची आहे. वरती चढता येत नाही, तसंच चढते. खूप अवघड आहे हे सगळं. निरम्याचं पाणी असते, गरम पाणी, आणि पाय सटकायची पण भीती असते. खूप थरथर कापते मी, तशीच वरी चढून व्यवस्थित धुवून घ्यायचे, कारण सफाई करणं गरजेचेच आहे. महालक्ष्मीची घटस्थापना असते माझ्याकडे. अर्ध्या ओट्यावरती तर रॅक आहे आणि अर्ध्यातूनच जायचं आहे. खूप कमी पेस असते, भीती पण वाटते. आता वरती चढून व्यवस्थित धुवून घ्यायचं हे सगळं. रॅकमधले कंटेनर वगैरे सगळं धुवून झालंय आणि हवेला पण ठेवलेत. आता रॅक धुवायचं आहे, पाठीमागालचा कडपा वगैरे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे.
आत्ताच खाली उतरले, खिडकी ते स्वच्छ झाली, आता फक्त वटा घासून घ्यायचा राहिलाय. इथे हवेला ठेवले, ऊन वगैरे पडले चांगलं सध्या. या रॅकमधल्या सगळ्या प्लेटा आहेत. रोजचे भांडे घासून ठेवलेत. घरामध्येच हवेला ठेवलेत हे कंटेनर, कारण याला ऊन वगैरे जमत नाहीत. पूर्ण काचाचे आणि मिरर काच जे असते त्याचे आहेत हे सगळे कंटेनर. झाले सगळं स्वच्छ, हे एका रॅकमधलं झालं आहे. मला बोलता येत नाही आहे, भूक पण लागली. झालंय आता अर्ध किचन आवरलंय, अर्ध राहील. आता दुपारचे 12 साडेबारा झालेत, 12 वाजून गेले, साडेबारा झालेत. आणि सगळं हे वरून घासून घेतलंय, कंटेनर ते स्वच्छ करून हवेला ठेवले. आणि सकाळीच इडली सांबार तयार करून ठेवली ती, सगळ्यांचे नाश्ते ते झालेत, फक्त माझा नाश्ता राहिला आणि मला गरम लागते म्हणून मी सांबार आता गरम करायला ठेवले. खूप स्वच्छ झाले, सगळं क्लीन केले, कंटेनर स्वच्छ करून हवेला ठेवलेत, काही उन्हाळ्याला ठेवलेत, काय आतमध्ये ठेवलेत, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे पाऊस येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मी आतमध्ये ठेवले. आणि सगळं चकाचक झाल्याच्या नंतर मी केस वगैरे सगळे धुतलेत. मला जमतच नाही घाण सगळी धूळ वगैरे सगळं ह्याच्यात गेलते डोक्यामध्ये ते. आणि वरी चढायचं खूप हार्ड आहे, ते पाय घसरण्याची शक्यता असते. मला इतकी भीती वाटत होती, थरथर कापत होते. तसंच मी आज वरी चढले आणि सगळी साफसफाई झाली आणि सगळं आवरल्याच्या नंतर मस्त आंघोळ ते झाली माझी. आता सांबार गरम करायला ठेवले, कारण सकाळीच बनवलेले आणि गरम आवडते इडली सांबार. सगळ्यांचं झालं नाश्ता पाणी, आता माझं राहिलेले. आणि आज आहेत आमच्या आईकडची माळा आणि तिकडे गेलेत ते सगळेच आणि माझ्यासाठी टिफिन घेऊन येणार आहेत. मला खीर वगैरे खूप आवडते, खीर वडी पाठवून दे म्हणलं आईला, ते देणार आहे पाठवून. आणि आता नाश्ता करायचा आहे, तुम्ही पण या नाश्ता करायला, कारण उशीर झाला आहे, 12 ते साडेबारा झालेत.
आता जेवण करायचं, हे जेवण नाही, नाश्ता करायचा, इडली सांबर खायची आणि आराम करायचा. मला दिवसभर कामं जमत नाहीत कंटिन्यूमध्ये, कारण खूप त्रास होते शुगर असल्यामुळे. त्यामुळे मी सकाळीच ठरवले, सकाळीच लवकर उठून या कामाला सुरुवात करायची. पहिल्यांदा करायचा आहे स्वयंपाक आणि त्यानंतर बाकीच्या कामं सुरुवात करायची दसऱ्याच्या कामाची. दसऱ्याचं काम हे मला 8 दिवसात संपून टाकायचं आहे. आता आज तर अर्धं किचन झालेलं आहे, जाळी ते सगळं काढलं आहे, सगळं कडपा वगैरे स्वच्छ केलं आहे. आता 2-3 दिवसामध्ये हे 2 साईड करायच्या आणि एका एका दिवशी ट्रॉल्या काढायच्या, मला किचन ट्रॉल्या काढायच्या आवरायला. आणि 12पर्यंत सगळं झालं पाहिजे, नंतर काम करावंच वाटत नाही. त्यामुळं सकाळी सुरुवात करते मी कामाला या. आणि आज सकाळपासून चालूच आहे. आता 12:30 वाजले, तर आता करायचा आहे नाश्ता. या तुम्ही पण नाश्ता करायला. सांबर खूप छान झाले. तेलकट नाही, काही नाही, मस्त सांबर झाले. कमीच तेल टाकते मी भाजीला, पण कमीच तेल असते आमच्या इथे. जास्त तेलकट लेकरही खात नाहीत आणि आम्हालाही आवडत नाही जास्त तेलकट. भाजीला तेल नसते जास्त. मस्त आता कच्ची कोथिंबीर टाकले, खूप छान लागते. फोडणीला पण घातलेली आहे, पण ह्याच्यावरती पण छान लागते कच्ची कच्ची.